महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष अवधूत गडकरी यांच्या वाढदिवसानिमित्त व दिलीप बापू धोत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपुरातील सर्व गोशाळामध्ये गायींना चारा वाटप करण्यात आला. यावेळी मनसेचे तालुका अध्यक्ष शशिकांत पाटील, विद्यार्थी सेना सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष अवधूत गडकरी, तालुका अध्यक्ष प्रताप भोसले, गणेश उबाळे, दिनेश जगताप, प्रताप गायकवाड, पारस पांढरे, राकेश ममाने, ऋषिकेश बदडे, अमित राजपूत व मित्र परिवार मोठ्या संख्येने
मुक्या जनावरांना चारा देऊन
त्यांनी आपला वाढदिवस साजरा केला व पंढरपूरकरांसमोर एक मोठा आदर्श ठेवला आहे.